Aamir Khanने त्याच्या साठाव्या वर्षी वाढदिवसा दिवशी त्याची नवीन गर्लफ्रेंड गौरी स्प्रॅटची ओळख करून दिली आणि त्यानंतर एकच चर्चा सुरू झाली की गौरी ही Aamir Khanची तिसरी गर्लफ्रेंड असून हे दोघेही गेल्या दीड वर्षांपासून एकत्र राहत आहेत. Aamir Khanने एकोणीसशे शहाऐंशी साली रीना दत्ता हिच्याशी लग्न केलं. तिच्यापासून त्याला दोन मुलं आहेत. सोळा वर्षानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. आमिरने नंतर किरण राव सोबत लग्न केलं आणि तिच्यापासून त्याला एक मुलगी आहे. दोन हजार एकवीस साली किरण राव आणि Aamir Khan हे वेगळे झाले. त्यांच्यात कोणताही मतभेद नसून त्यांनी कौटुंबिक नातं अजूनही जपलंय. Aamir Khanच्या तिसऱ्या गर्लफ्रेंडला सहा वर्षांचा मुलगा आहे आणि ती Aamir Khanच्या प्रोडक्शन हाऊसमध्येच काम करते. आमिरच्या या नव्या नात्याला त्याच्या कुटुंबांनी आणि मुलांनी देखील मान्यता दिली आहे. हे दोघेही एकमेकांना गेल्या पंचवीस वर्षापासून ओळखतात आणि गेल्या दीड वर्षांपासून एकमेकांसोबत राहतात. गौरी ही एक अँग्लो इंडियन असून तिचे वडील तामिळ ब्रिटिश तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. ती बंगळुरूमध्ये राहते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि TOD Marathiला नक्की फॉलो करा.